जय शिवराय मित्रांनो, आज फणसवाडीत आले असताना आमचे शिरूरचे काही सहकारी आम्हाला भेटले, ते पण या ठिकाणी आलेले आहेत. तर काय म- कसं वाटतंय सर की म्हणजे तुम्ही फणसवाडीला आज आलात, कशी तुमची गाडी या बाजूला वळाली बरं?
नमस्ते. ऍक्च्युली आहे ना, हा माझा रेग्युलरचा रोड.
हम्म.
माझं गाव शेवगावमध्ये, शेवगाव तालुक्यामध्ये, सासरवाडी अमरापूरला आहे. तर मग रेग्युलर, आणि मी राहायला शिरूरला आहे. मग रेग्युलर आमचा हा रूट असल्यामुळे आम्ही रेग्युलर म्हणजे वाचत असतो फणसवाडी फणसवाडी. मग आज थोडासा वेळ होता आणि पाऊसही चालू होता.
हम्म.
म्हटलं हिल स्टेशन आहे तर चला जाऊन बघायला पाहिजे काय ऍक्च्युअल नेचर कसं आहे, काय जेवण कसं मिळतं. मग त्या अनुषंगाने आलो होतो जेवायला.
हम्म.
जस्ट आलोय आता आणि जेवण वगैरे घेतलंय, सुरुवातही केली.
हम्म.
फॅमिलीसाठी छान आहे स्पॉट, निवांत आहे. फोटोशूट वगैरे आपण इथं करू शकतो. जेवण पण छान प्रकारचं आहे, म्हणजे आवडला हा स्पेस.
म्हणजे हायवेच्या कडेला जेव्हा आपण जेवण करायला थांबतो तो गाड्यांचा आवाज आला हा आला तो, त्यापेक्षा हे निवांत आहे थोडस.
हो, मुलां मुलांना खेळण्यासाठी वगैरे.
नॅचरली एकदम छान आहे, म्हणजे वातावरण थोडंसं.
हम्म. पलीकडे फिरून आले का तुम्ही?
हो, पलीकडे फिरून आलो. मस्त आहे तिकडे पण.
हम्म.
आम्ही वरती जाऊन
आम्ही त्या टॉपला पण जाऊन आलो.
अरे वा, हो हो,
हा मस्त आहे ना तिथे, मस्त आहे तिथं फोटो वगैरे एकदम छान आहे.
छान नाही तर. आणि रेसिडेन्सी एरिया पण आहेत, म्हणजे तुम्ही जर कधी असं बाहेर, हा तो पण एरिया आहे सगळं.
हा, बघितलं ना, ते पण बघितलं. छान आहे.
हम्म.
कम.
तर अं, आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
प्रत्येकाने एकदा या रूटला आलं तर एकदा येऊन जायला पाहिजे. टेस्ट पण छान आहे जेवायची त्याची, आणि वातावरण एक प्रसन्न आहे, म्हणजे एकदम शांत आहे.
हम्म.
मुलांना मनमोकळं बागडू शकतात पोरं इथं.
हम्म.
नेचरचा एक एक्सपिरियन्स आणि सगळी फणसाची झाड आहे, ही कुठं बघायला मिळत नाही.
बरोबर.